कर्नाटकात जन्म झाला, तमिळनाडूत करिअर केलं, तरीही थलायवा रजनीकांतची मातृभाषा मराठी हे ऐकून कदाचित अनेकांना विश्वास बसणार नाही. अनेकांनी रजनीकांतचं मूळ मराठी आहे हे ऐकलं असेल, पण ते कसं? रजनीकांत यांचा महाराष्ट्र आणि मराठीशी काय संबंध हे माहिती नसेल. पण तुम्हाला माहिती आहे का, आशिया खंडात सर्वात जास्त मानधन घेणारा कलाकार, सगळ्यात जास्त चाहता वर्ग असलेला कलाकार, अनेक रेकॉर्ड ज्या रजनीकांतच्या नावावर आहेत त्यांच्या रक्तात मराठी आहे असं मी नाही, त्यांनीच सांगितलंय. पण मूळ मुद्दा तोच, रजनीकांत यांचं नेमकं महाराष्ट्र आणि मराठीशी कनेक्शन काय याचा सविस्तर आढावा या व्हिडिओतून घेणार आहोत. नमस्कार, मी ओंकार कोळपकर आणि तुम्ही पाहताय Samvad Setu. शिवाजीराव रामोजीराव गायकवाड उर्फ रजनीकांत. रजनीकांत हे मराठमोळं नाव तुम्ही सगळ्यांनी ऐकलं असेल. या नावातच रजनीकांतचं मूळ दडलंय. बारा डिसेंबर एकोणीसशे पन्नास साली बंगळुरू येथे एका मराठी कुटुंबात रजनीकांत यांचा जन्म झाला. आता बंगळुरू येथे हे मराठी कुटुंब कसं? रजनीकांत मूळचे मराठी, तर त्यांचं कुटुंब कर्नाटकातल्या बंगळुरूत कसं पोहोचलं ते पाहूयात. रजनीकांत यांचं खरं नाव शिवाजीराव गायकवाड. विकिपीडियाच्या अनुसार त्यांचे वडील रामोजीराव गायकवाड आणि जिजाबाई गायकवाड यांचं मूळ गाव पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुक्यातील मावडी काठेपठार असं सांगितलं जातं. अनेकांच्या मते गायकवाड कुटुंब हे मूळचं कोल्हापूर जिल्ह्यातील असल्याचा दावा केला जातो. त्याचबरोबर गायकवाड कुटुंबाचं जेजुरीचा खंडेराया हे कुलदैवत आहे अशी माहिती खुद्द रजनीकांत यांनी एका मुलाखतीत दिली होती. रजनीकांत यांना सत्यनारायणराव गायकवाड आणि नागेश्वरराव गायकवाड हे दोन मोठे भाऊ आणि अश्विनी बाळूबाई गायकवाड नावाची एक बहीण आहे. आता पुणे जिल्ह्यातील गायकवाड कुटुंब आधी कर्नाटक आणि नंतर तमिळनाडूत कसं पोहोचलं आणि शिवाजीराव गायकवाड नावाचा एक मराठमोळा माणूस दाक्षिणात्य चित्रपटसृष्टीत थलायवा कसा बनला तेही पाहूया. ब्रिटिश आणि संस्थानिक काळात महाराष्ट्रातील अनेक कुटुंब नोकरीसाठी मैसूर, बंगळूर, बेळगाव, धारवाड अशा भागात स्थायिक झाली होती. गायकवाड कुटुंब देखील अशाच कारणांमुळे तिथं गेलं असं बोललं जातं. बालपणी रजनीकांत यांनी गरिबीची झळ सोसली आहे. अनेकांना रजनीकांत कंडक्टर असल्याचं देखील माहिती आहे, पण त्याआधी रजनीकांत यांना अक्षरशः हमाली देखील करावी लागली. रजनीकांत आठ वर्षाचे असतानाच त्यांच्या आईचं निधन झालं. हालाकीची परिस्थिती असतानाही रजनीकांत यांनी काहीतरी मोठं स्वप्न उराशी बाळगलं होतं. त्यांना लहानपणापासूनच अभिनयाची आवड देखील होती. रजनीकांत यांचं हेच स्वप्न पूर्ण करण्यासाठी त्यांना त्यांचे मित्र राज बहादूर यांनी मदत केली.
त्यांनी रजनीकांत यांना मद्रास फिल्म इन्स्टिट्यूटमध्ये प्रवेश घ्यायला मोटिवेट केलं. याच दरम्यान त्यांना त्यांच्या काही कंडक्टर मित्रांनीही मदत केली. अभिनय क्षेत्रात येत असताना त्यांनी तमिळ भाषा शिकली. विशेष म्हणजे रजनीकांत यांना मराठी भाषा शिकावी लागली नाही. त्यांच्या घरातूनच त्यांना मराठीचं बाळकडू मिळालं. अपूर्वा रागंगाल हा त्यांचा पहिला सिनेमा होता. या चित्रपटात त्यांना छोटीशी भूमिका मिळाली. सुरुवातीचे काही वर्ष रजनीकांत यांना स्ट्रगल करावा लागला. त्यांनी साईड रोल देखील केले. त्यांना निगेटिव्ह भूमिकाही साकाराव्या लागल्या. पण भुवन ओरू केल्विकुरू या सिनेमात ते पहिल्यांदा हिरो म्हणून समोर आले. त्यांचं काम प्रेक्षकांना आवडलं आणि पुढच्या पंचवीस सिनेमात ते हिरो म्हणून प्रेक्षकांच्या भेटीला आले. आणि त्यानंतर रजनीकांत म्हणजे अक्षरशः देवच अशी प्रसिद्धी रजनीकांत यांना मिळाली. रजनीकांत यांनी आपल्या नावावर अनेक विक्रम नोंदवले. शिवाजी the boss या चित्रपटानंतर ते आशिया खंडात सगळ्यात जास्त मानधन घेणारे कलाकार ठरले होते. सगळ्यात जास्त फॅन्स असणारा कलाकार म्हणून त्यांच्या नावाची गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये देखील नोंद झाली आहे. तमिळ भाषिक प्रेक्षकांनी त्यांना खास थलायवा ही उपाधी दिली आहे. थलायवा म्हणजे नेता, सर्वेसर्वा किंवा लेजंड. एकोणीसशे ऐंशी नंतर रजनीकांत यांची लोकप्रियता इतकी अफाट वाढली की त्यांच्या नावापुढे कंपल्सरी सुपरस्टार असा शब्द लावला जायचा, जो आजही लावला जातो. विशेष म्हणजे हाच सुपरस्टार आजही मराठी भाषेवर जीव ओवाळून टाकतो. मराठीतील अनेक मुलाखतीत रजनीकांत यांनी स्वतः मान्य केले की त्यांच्या रक्तातच मराठी आहे. दोन हजार सोळा साली त्यांनी पुण्यात मराठी चित्रपट पुरस्कार कार्यक्रमात मराठीत भाषण केलं होतं. त्यात त्यांनी माझी मातृभाषा मराठी असल्याचं सांगितलं होतं. अहो इतकंच काय, तर त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांवर आधारित चित्रपट करण्याची इच्छा अनेक वेळा बोलून दाखवली आहे.
हे मला एक इष्ट आहे मराठी पिक्चर पिक्चरला काम करायचं. बघू काय करायचं.
मराठी माणूस फक्त महाराष्ट्रापुरता नाही, तो संपूर्ण देशात आणि जगातही झळकतो हे रजनीकांत यांनी पुन्हा एकदा सिद्ध केले. तुम्हाला याबाबत काय वाटतं नक्की कमेंट करून कळवा आणि हो, संवाद सेतूच्या या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.